स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण कैरीपासून जबरदस्त असं कैरीचं सार तयार करतोय. हे सार झटपट बनतं आणि गरमीच्या दिवसामध्ये मस्त गरमागरम भाताबरोबर हे सार खायला किंवा नुसतं प्यायलासुद्धा एकदम जबरदस्त रेसिपी आहे. त्यासाठी आपण एक तोतापुरी आंबा घेतला आहे. घरामध्ये तुमच्याकडे जो आंबा असेल तो तुम्ही यासाठी वापरू शकता. आपण याचा साल काढले आणि याच्यामध्ये आता आपण पाणी घालून हळद घालून आपण उकडून घेणार आहोत. जर तुम्हाला साल काढायला वेळ नसेल तर सालासकटसुद्धा उकडू शकता. आणि त्याच्यामध्ये आपण चवीसाठी दोन लाल मिरच्या घातल्या आहेत. भात आणि कैरी कुकरला उकडेपर्यंत आपण गूळ पाण्यात भिजत घालायचं आहे. आता आपला कुकर तयार झालेला आहे. आपण भात बाहेर काढून घ्यायचा आहे आणि आपण भात आणि कैरी दोन्ही एकत्रच उकडायला टाकलेलं होतं. भाताचा डबा आपण वरती ठेवला आहे आणि कैरीचा डबा खाली ठेवला आहे. त्यामुळे आपण आता भाताचा डबा बाहेर काढला आहे आणि त्याला झाकण ठेवायचं आहे. आपली कैरी मस्त उकडली आहे. आता आपण या उकडलेल्या कैरीपासून कैरीचं सार कसं तयार करायचं ते पाहूया. त्यासाठी आपण आता कैरीचा सगळा पल्प एकत्र एकजीव होण्यासाठी व्यवस्थित त्याला घोटून घेऊया. गूळ आपला पाण्यामध्ये विरघळला असेल तर आता आपण गूळ पाण्यामध्ये घालायचा आहे आणि जर थोडा शिल्लक राहिला असेल तर सार करताना आपण जेव्हा सार उकळू तेव्हा उरलेला गूळ पण विरघळून जाईल. अशा पद्धतीनं सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल कमी वापरलं तरी पण चालतं. या रेसिपीला तेल जास्त जास्ती तेलाची बिलकुल गरज नाही आहे. एक चमचा मोहरी घेतली आहे. या रेसिपीला मोहरीच्या ऐवजी तुम्ही नुसते जिरे वापरले तरी पण चालतात. आता उष्णतेचे दिव ग गरमी असल्यामुळे मोहरी कमी वापरायची आहे. आणि आता आपण चिमूटभर हिंग घातला आहे आणि या रेसिपीला कढीपत्ता आवश्यक आहे. कढीपत्त्याशिवाय सार टेस्टी लागत नाही. तर हळद घातली वन फोर्थ चमचा, लाल तिखट टाकलं. आपण मिरच्या लाल घातलेल्या आहेत त्यामुळे जपून घालायचं आहे लाल तिखट. साराला आपल्या मस्त फोडणी बसली आहे. आता आपण व्यवस्थित आपण सर्व एकजीव करून घ्यायचे. साराची चव वाढवण्यासाठी आणि शरीरातली उष्णता कमी व्हावी यासाठी धनेजिरे पावडर घालायची आहे आणि आता व्यवस्थित सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
उन्हाच्या दिवसामध्ये घरामध्ये नेहमी कोथिंबीर आणि पुदिना आपल्या घरामध्ये असावा, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक पद रेसिपीमध्ये वापरता येतो आणि चव वाढते आणि यांच्यामध्ये उष्णता कमी करण्याचे सुद्धा गुण असतात. आता ही कोथिंबीर आणि पुदिना आपण स्वच्छ धुवून बारीक कट करून आपल्या कैरीच्या सारामध्ये घालायचं आहे. गरमीच्या दिवसामध्ये अन्न न पचल्यामुळे अपचन, पित्त यासारख्या समस्या होतात. ॲस पण कैरी जर खाल्ली तर आपली ॲसिडिटी कमी होण्यासाठी पण मदत होते. तसेच कैरीमध्ये बीटा कॅरोटीन फार मोठ्या प्रमाणामध्ये असतं, ज्या आणि व्हिटॅमिन ए पण असतं, ज्यामुळे आपल्याला आपली त्वचा तजेलदार राहण्यास मदत होते आणि आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढण्यासाठी क कैरीचं क उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सेवन केलं तर खूप फायदा होतो. कैरी खाल्ल्यामुळे तोंडाला येणारी दुर्गंधी, हिरड्यांमधून रक्त येणं, दातांच्या किंवा वेगवेगळ्या समस्या यांच्यामधून सुटका होण्यासाठी सुद्धा कैरी खूप फायदेशीर ठरते. मजबूत स्वच्छ दात हवे असल्यास कैरी चं सेवन नेहमी म्हणजे सीझनमध्ये तरी नक्की करावं. आता आपण आपलं जेवणाचं ताट तयार करतोय. आता गरमीचे दिवस असल्यामुळे ज्वारीची भाकरी, त्या त्याच्याबरोबर आपण आता वांग्याचं वांग्याची भाजी आणि ब्राऊन राईस आणि सार अशा पद्धतीचं आपण जेवण तयार केलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बरोबर त्याच्या सॅलडचा वापर करायचा आहे. गाजर, काकडी, कांदा अशा पद्धतीचे सॅलड खाल्लं तर अन्न आपलं व्यवस्थित पचण्यासाठी मदत होते. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, शुगर वाढलेली असेल अशा वेळेला ब्राऊन राईसचा वापर करावा. ब्राऊन राईसमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, ज्यामुळे ब्राऊन राईस खाल्ला तर त्या हेल्थला कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. आता ह्याच्या राईसबरोबर अशा पद्धतीचं गरमागरम सार न सार भात असं एवढंच जरी जेवण संध्याकाळी तुम्ही क जेवणासाठी वापरलं तरी पण खूप छान हेल्दी फूड आपलं तयार होतं. संध्याकाळच्या जेवणासाठी नुसता सार भातसुद्धा तुम्ही खाऊ शकता. कैरीच्या सारामध्ये आपण कुठल्याही डाळीचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही एखादी डाळ घालूनसुद्धा कुकरला लावून कैरीचं सार तयार करू शकता. ही नुसती कैरी घालूनसुद्धा आपला सार खूप अशी छान दाटसर तयार झालेला आहे, मस्त झालेली आहे कै कैरीचा सार. ही रेसिपी नक्की घरामध्ये ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आपल्या चॅनलवर घरामधल्याच साहित्यापासून झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज दाखवायचा प्रयत्न करत असतो. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.